45 दिवसामध्ये पैसे डबल या आमिषाने जवळपास 300 करोड रुपयाचा घोटाळा केला आहे मित्रांनो. सान्विक wealth मॅनेजमेंट कंपनी, कोल्हापूरची घटना आहे मित्रांनो. स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला, तर लक्ष द्या. बघा, 4,500पेक्षा जास्त लोकांनी याच्यामध्ये पैसे गुंतवलेले होते, जवळपास 300 कोटी. कसा पैसे 45 दिवसात डबल, तो म्हणतात ना 21 दिन में पैसा डबल, हेराफेरीसारख्या तशा पद्धतीची ही घटना आहे. तर अशा याच्या आधी सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे की कशा पद्धतीनं फसवणूक होते, कशा पद्धतीनं लोक याच्यामध्ये फसतात आणि ही पळून चालले जातात. तर तरी पण आता काही लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नसेल, काही लोक शेअरसुद्धा करत नाही, तर हा त्यांचा विषय आहे. मग डुबल्यावर मग जेव्हा पडते ना तेव्हा घडते. तर हे पर्सनल एक्सपिरियन्ससुद्धा आहे त्याच्यामध्ये काही, आणि परत रिअल टाईमवर ह्या गोष्टी आधारित असतात आपले व्हिडिओ. पहिल्या गोष्टी करत नाही आपण, कारण प्रत्येक व्हिडिओचा माझ्या काही ना काहीतरी अर्थ असतो. कुणी जर म्हणेल का हा वायात व्हिडिओ, त्याच्यावर एक्सप्लेनेशन देऊ शकतो मी बिलकुल चांगल्या नियमांनुसार. ठीक आहे, तर लक्ष द्या. बघा, अक्षय कांबळे या नावाचा मुलगा आहे हा. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, बातमी आलेली आहे पुढारी या न्यूजपेपरवर. ठीक आहे, तर हा मुद्दा हा नाही आहे की 300 कोटीचा झाला, किती कोटीचा झाला म्हणून. ह्या गोष्टी एखादी प्लॅन सांगितल्याबरोबर लक्षात येऊन जाते की हा फ्रॉड आहे की चांगला प्लॅन आहे म्हणून. जिथं पर डे हा कन्सेप्ट आहे, प्रति दिवस एखादी पैसे इन्व्हेस्ट करा आणि प्रति दिवस जर एवढे मोठे जर 8-8%चा जर कमिशन देत असतील, 5-5%चा कुठून देत आहेत, रेव्हेन्यू सोर्स काय? इनकेस एखादी म्हणत असेल का शेअर मार्केटमध्ये टाकतो, तर तो का सेबी रजिस्टर्ड आहे का, त्याला मान्यता प्राप्त कुठून आहे? एवढा रिटर्न तर साला चांगले लोक नाही एवढा, तो स्वतःच करोडपती झाला असता. तरी अशा पद्धतीनं जनसामान्य सामान्य माणूस याच्यामध्ये पडते आणि लंबे घुसते. स्टुडंट्स डायरेक्टली स्टुडंट याचे डायरेक्टली शिकार होतात. हे काय करतात, रिक्रुटमेंट करतात की भाऊ तुम्हाला कमिशन, म्हणजे 1 लाख रुपये तू जर आणलास कुठून तरी तर तुला 10% किंवा 20% कमिशन. तर तो काय करते, दिवसभरातून 5 लोक जरी त्यांना जॉईनिंग केली, 5 लाखाचा टर्नओव्हर जर आणला तर किती झाले त्याचे, 20%च्या हिशोबानं जर पकडला 1 लाख रुपये त्याची कमाई झाली ना. त्याच्या लालचीमुळे तो लोकांसोबत खोटा बोलून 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 पैसे जमा करतो. पण ॲट the end का होते, टार्गेट तो होते, लोकांसमोर तो दिसते, कंपनी नाही दिसत. कंपनी काय पैसा जमा करते काय. तर ह्या अशा पद्धतीच्या घटनांमुळे खूप साऱ्या चांगल्या कंपन्याबाबतही निगेटिव्हिटी पसरत आहे. तर अशा लोकांपासून सावधान राहा, अशा कंपन्यांमध्ये पासून सावधान राहा आणि चांगल्या गोष्टी बघायच्या असतील, ऐकायच्या असतील ना शिकायच्या असतील तर Gavakadche Guruji या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
रेल्वेमध्ये बंपर भरती होणार आहे मित्रांनो, तर सब इन्स्पेक्टर आणि कॉन्स्टेबलच्या जागा भरणार आहेत. तर 15/4/2024पासून अर्ज करणे सुरू होणार आहे ऑनलाईन. तर 14/5पर्यंत आपण ऑनलाईन अर्ज करू शकतो. तर लक्ष द्या, सब इन्स्पेक्टरसाठी ग्रॅज्युएशनची आवश्यकता लागेल आणि कॉन्स्टेबलसाठी 10वी पाससुद्धा फॉर्म भरू शकतात. इनिशियल पे 35,400 रुपये पेमेंट आहे आणि त्याच्यासाठी 21,700, जवळपास 40-35 हजार पेमेंट याच्या आणि 50, 55, 50पर्यंत जाते पेमेंट. कशाचं? सब इन्स्पेक्टरचा. ठीक आहे, तर लक्ष द्या, 20 ते 28 वर्ष वयोमर्यादा याची, 18 ते 28पर्यंत वयोमर्यादा. वॅकन्सीज बा 452 PSIसाठी, सब इन्स्पेक्टरसाठी आहेत आणि 4208 याच्यासाठी, 4660 जागा अशा टोटल भरण्यात येणार आहेत. तर याची ऑफिशियल नोटिफिकेशन आलेली आहे. ठीक आहे, कोणतेही बिलकुल अशा वाह्यात न्यूजला, ठीक आहे, बळी पडू नका आणि ऑफिशियलसाठीच लक्ष द्या. ठीक आहे, 15 एप्रिलपासून फॉर्म सुरू होणार आहेत मित्रांनो. तर लक्ष द्या, OBC ओपनसाठी 500 रुपये फी आहे आणि SC, ST, ex serviceman फिमेलसाठी फक्त 250 रुपये फी आहे. ऑनलाईन पद्धतीनं पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, तर ज्यांना फॉर्म भरायचे आहेत ते वेट करा आणि जवळपास मॅक्झिमम लोक 10वीच्या बेसिसवर फॉर्म भरू शकतात म्हणा, काही विषय नाही त्याच्यामध्ये. ग्रॅज्युएशन ज्यांचं झाले आहे, ते फायनल इयर कंप्लीट आहे, ते फॉर्म भरू शकतात. तर जसं सुरू होईल मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तत्पूर्वी तुम्ही तयारी करू शकता. आणि असेच धमाकेदार अपडेट्स मिळण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले सर्वांचे लाडके Gavakadche Guruji.